मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन. प्रथम तर मी तुम्हाला सगळ्यांना आजच्या ह्या प्रजासत्ताक दिनाच्या अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो. मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, आजचा दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आज दिल्लीमध्ये भारत सव्वीस जानेवारीला आपल्या एकूणच वाढत्या सामर्थ्याचं, आपल्या क्षमतेचं दर्शन हे जगाला घडवत असतो आणि त्याच्या माध्यमातून भारताचं लष्करी सामर्थ्य कशा पद्धतीने झालेलं आहे, त्याचप्रमाणे भारताचा आर्थिक विकास कशा पद्धतीने आहे आणि त्याला जगभरातल्या देशांचे जे प्रतिनिधी आहेत ते त्याला उपस्थित राहत असतात. विशेष करून या कार्यक्रमाला शक्यतो मोठ्या देशांचे राष्ट्रप्रमुखांना आमंत्रित केलं जातं. यावेळेसचा जो आपला प्रजासत्ताक दिन आहे तो अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि तो वैशिष्ट्यपूर्ण यासाठी आहे की या प्रजासत्ताक दिनाची चर्चा मित्रांनो मागच्याच आठवड्यामध्ये दावोसमध्ये स्वित्झर्लंडमध्ये जी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची मोठी परिषद झाली, ज्यामध्ये जगभरातले नेते आले, डोनाल्ड ट्रम्प आले, युरोपियन नेते आले आणि या दावोसच्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या व्यासपीठावरनं भारताच्या प्रजासत्ताक दिनाची चर्चा झाली. आणि याचा उल्लेख मी यासाठी करतो की यावेळेला आपल्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून कोण येत आहेत, तो जो युरोपियन महासंघ, ज्याला european union असं म्हटलं जातं, ज्याचे सत्तावीस सदस्य देश आहेत, पश्चिम युरोपीय देशांचा हा अतिशय शक्तिशाली श्रीमंत देशांचा जो गट मानला जातो, एक व्यापार गट मानला जातो, ज्याला ट्रेड ब्लॉक असं म्हटलं जातं, याचे प्रतिनिधी भारताच्या भेटीवरती आहेत, प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून आहेत. आणि त्याच्या ज्या प्रमुख आहेत उर्सुला, यांनी दावोसच्या परिषदेमध्ये सांगितलंय की आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही रिपब्लिक डेला उपस्थित राहत आहोत आणि ज्याच्या माध्यमातून भारताबरोबर आम्ही एक ऐतिहासिक करारावरती स्वाक्षरी करणार आहोत, ज्याला mother of all deals असं म्हटलं जातं. की आजपर्यंत युरोपियन महासंघाने इतका मोठा करार कोणत्याही देशाबरोबर केलेला नाही आहे आणि भारताने देखील इतका मोठा करार कोणत्याही देशाबरोबर म्हणा किंवा संघटनेबरोबर म्हणा आजपर्यंत केलेला नाही आहे. असा ऐतिहासिक करार जो आहे त्याच्यावरती स्वाक्षरी या नेत्यांच्या भेटीदरम्यान होणार आहे. त्यामुळे यावेळेसचा रिपब्लिक डे, यावेळेसचं सव्वीस जानेवारी हे भारताच्या, स्वतंत्र भारताच्या आर्थिक आणि व्यापारी विकासाच्या इतिहासामधलं एक अतिशय महत्त्वपूर्ण क्षण आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. कारण mother of all deal European महासंघाबरोबरच्या ऐतिहासिक करारावरती स्वाक्षरी आता होणार आहे. याचं महत्त्व लक्षात घ्या मित्रांनो, याची पार्श्वभूमी लक्षात घ्या आणि त्याचे रिफ्लेक्शन्स तुम्ही दावोसच्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये जर तुम्ही अगदी क्लोजली वॉच ठेवला असेल की तिथले नेते नेमके काय बोलत आहेत, तिथं चर्चा कशी होती आहे, त्यामध्ये कॉर्पोरेट वर्ल्डमधले जे सगळे टायकून्स आलेले आहेत, लीडर्स आलेले आहेत, ते कशा पद्धतीने बोलत आहेत भारताच्या संदर्भामध्ये, हे जर तुम्हाला बघितलं तर तुम्हाला दिसून येतं. आणि या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये जे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य होतं ते म्हणजे युरोपियन देश आणि अमेरिका यांच्यामध्ये वाढत चाललेली दरी. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प दावोसच्या परिषदेमध्ये आले आणि त्यांनी या युरोपियन देशांच्या प्रमुखांची खिल्ली उडवली. त्यांनी फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी कशा प्रकारचे सनग्लासेस घातलेले आहे, what the hell is it, त्यामुळे it is अशा स्वरूपाने करून त्याचा त्यांनी प्रचंड मोठी खिल्ली उडवली, इतर देशांची खिल्ली उडवली आणि त्यांनी सांगितलं की युरोपियन देश जे करतायत ते अनवाईज आहे, आ, ते ग्रीनलँडच्या बाबतीमध्ये जी भूमिका घेत आहेत ती अनवाईज प्रकारची भूमिका आहे. आणि मग त्यांनी सांगितले की ठीक आहे, मी ग्रीनलँडच्या विरुद्ध मिलिटरी ॲक्शन घेणार नाही, पण ग्रीनलँडचा आग्रह मी सोडणार नाही. मित्रांनो, मी तुम्हाला हे यासाठी सांगतो की ज्या डोनाल्ड ट्रम्पनी दावोसला जाण्यापूर्वी त्यांची भाषा अशी होती की मी मिलिटरी ॲक्शन घेईल डेन्मार्क डेन्मार्कच्या विरुद्ध आणि ग्रीनलँडला आमच्याकडे घेण्यासाठी. मित्रांनो, मागे मी ग्रीनलँडवरती एक स्वतंत्र व्हिडिओ पण तयार केलेला आहे. मी या विषयी सांगितले की डोनाल्ड ट्रम्प ग्रीनलँडविषयी एवढे आग्रही का बरं आहेत? यापूर्वी देखील अनेक अमेरिकन अध्यक्षांनी ग्रीनलँडची मागणी केलेली आहे. मी ग्रीनलँडचा उल्लेख पण यापूर्वी केलेला होता. हे ग्रीनलँड नेमकं काय आहे, जगातलं सगळ्यात मोठं बेट आहे, ते डेन्मार्कच्या जरी सध्या ताब्यामध्ये असलं तरी एक ॲटोनॉमस टेरिटरी आहे. त्याचं फॉरेन अफेअर्स, त्याचं इकॉनॉमिक अफेअर्स, त्याचं दळणवळण वगैरे ह्या सगळ्या डिफेन्स पण त्याचा डेन्मार्ककडनं पाहिला जातो. आणि मित्रांनो, एकोणीसशे एक्कावन्नमध्ये म्हणजे सेकंड वर्ल्ड वॉर नंतर डेन्मार्कमध्ये आणि अमेरिकेमध्ये एक मोठा करार झाला होता आणि त्या करारानुसार अमेरिकेचा एक मोठा ओव्हरसीज एअरबेस हा ग्रीनलँडमध्ये आहे. आणि या ग्रीनलँड त्या ॲग्रीमेंट असा होता की जर अमेरिकेला गरज पडली तर अख्खं ग्रीनलँड अमेरिका मिलिटरी बेसमध्ये कन्व्हर्ट करू शकतं. म्हणजे अमेरिकेला ते अधिकार आहेत. असं असतानाही अमेरिका डोनाल्ड ट्रम्प एवढा का त्या ग्रीनलँडच्या मागे पडलाय, त्यांना ओनरशिप का पाहिजे आहे? त्याचं कळीचं कारण मित्रांनो मी जे मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलंय, आता परत एकदा सांगतो. अमेरिकेला ग्रीनलँड सेक्युरिटी पर्स्पेक्टिव्हमधनं नको आहे. ऑलरेडी त्यांचा मिलिटरी बेस तिथं आहे, त्यांचे मिसाईल्स त्या ठिकाणी आहेत, त्यांना ते पाहिजे आहे. कारण जगामध्ये सगळ्यात जास्त, इवन चायनापेक्षा पण जास्त रेअर अर्थ मिनरलचे साठे हे आता ह्या ग्रीनलँडमध्ये आहेत, तेलाचे साठे ह्या ग्रीनलँडमध्ये आहेत. आणि आता एकविसाव्या शतकाचं राजकारण, जसं विसाव्या शतकाचं राजकारण हे तेलाभोवती होतं, एकविसाव्या शतकाचं राजकारण हे रेअर अर्थ मिनरलच्या भोवती चालणार आहे. कारण जी मायक्रोचिप असेल, जे सेमीकंडक्टर आहे, जे प्रत्येक गोष्टींसाठी तुम्हाला आवश्यक आहे, त्याचा संबंध ह्या रेअर अर्थ मिनरल्सशी आहे. त्यामुळे त्याच्यावरती ज्याचा कंट्रोल, त्याचा जागतिक राजकारणावरती कंट्रोल, आणि आता चायनाची त्याच्यावरती मोनोपोली आहे. त्या रेअर अर्थ मिनरलचं जी सप्लाय चेन आहे, almost twenty five percent supply chain China dominate करतो. आणि आता अमेरिकेला, डोनाल्ड ट्रम्पला त्यामध्ये पुढाकार पाहिजे आणि म्हणून त्यांना ग्रीनलँड पाहिजे आहे. आणि दावोसला जाण्यापूर्वी ह्याच डोनाल्ड ट्रम्पची भाषा होती की जर प्रेमाने, सहकार्याने, मित्रत्वाच्या नात्याने जर आम्हाला डेन्मार्कनी ग्रीनलँड दिलं नाही तर वेळ पडली तर आम्ही मिलिटरी ॲक्शन करू. आणि दरम्यानच्या काळामध्ये हे युरोपियन देश एकत्र आले. मागच्या गुरुवारी हे सगळे देश एकत्र आले आणि एकत्र येऊन त्यांनी सांगितले की जर डोनाल्ड ट्रम्प मिलिटरी ॲक्शन करणार असतील, घेणार असतील तर आम्ही डेन्मार्कच्या पाठीशी उभे राहू, आम्ही देखील अमेरिकेशी दोन हात करायला तयार आहोत. आणि मग फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी एक शब्द वापरला ज्याला बझुका असं म्हणतात. हा शब्द आजपर्यंत वापरलेला नव्हता. बझुकाचा अर्थ असा होतो की जर अशा पद्धतीने अमेरिकेने कोणती मिलिटरी ॲक्शन घेतली तर अमेरिकेची एकही वस्तू ही युरोपियन बाजारपेठेमध्ये विकली जाणार नाही आणि गरज पडली तर युरोपियन देश पण अण्वस्त्रांचा वापर करायला मागे पुढे पाहणार नाही. फ्रान्सकडे अण्वस्त्र आहेत, इंग्लंडकडे अण्वस्त्र आहेत, अमेरिका वापरत असेल आम्ही पण वापरू. म्हणून पहिल्यांदा बझुका हा वर्ड वापरला गेला इमॅन्युअल मॅक्रॉनकडनं. आणि मग डोनाल्ड ट्रम्पनी नमती भूमिका घेतली. ते दावोसला गेले आणि त्यांनी सांगितलं की ठीक आहे, मी मिलिटरी ॲक्शन घेणार नाही, पण मी आग्रह सोडणार नाहीये. आणि मग त्यांनी सगळ्या युरोपियन देशांची खिल्ली उडवली. आणि मग त्यांनी त्यांचे चॅट जी होती व्हॉट्सअपवरती चॅट इमॅन्युअल मॅक्रॉन बरोबरची ती पब्लिकली केली. असे प्रकार आजपर्यंत अमेरिकेच्या दोनशे अडीचशे वर्षाच्या लोकशाहीच्या इतिहासामध्ये, स्वतंत्र अमेरिकेच्या इतिहासामध्ये कोणत्याही राष्ट्राध्यक्षाने असा प्रकार केलेला नव्हता जो त्यांनी आता आपल्याला करताना दिसतोय. म्हणजे तुम्ही पर्सनल गोष्टींवरती, इमॅन्युअल मॅक्रॉननी सनग्लासेस घातले होते त्याच्यावरती अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष कॉमेंट करतो आणि त्याला हेल म्हणून संबोधतो. असं कधीही आजपर्यंतच्या इतिहासामध्ये घडलेलं नव्हतं जे डोनाल्ड ट्रम्पच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्यावेळेला ज्या युरोपियन महासंघाच्या प्रमुख आहेत उर्सुला, यांनी तीन शब्द वापरलेले होते मित्रांनो. त्या तीन शब्दांचा उल्लेख माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी केलेला होता. त्यांनी सांगितले की जर डोनाल्ड ट्रम्पनी मिलिटरी ॲक्शन घेतली तर आमचा रिस्पॉन्स हा अनफ्लिंचिंग असेल. पहिला शब्द वापरला होता अनफ्लिंचिंग असेल. दुसरा शब्द त्यांनी वापरलेला होता तो म्हणजे तो कोऑर्डिनेटेड असेल आणि तिसरा तो प्रपोर्शनल असेल. म्हणजे अमेरिकेने जे इन्स्ट्रुमेंट किंवा जे इक्विपमेंट वापरले त्याच्या प्रपोर्शनमध्ये आम्ही पण इक्विपमेंट्स वापरू. त्यांनी न्यूक्लिअर मिसाईल वापरले, आम्ही पण न्यूक्लिअर मिसाईल वापरू. ह्या बाबतीमधला इतकी कडक भाषा कधीही युरोपियन देशाने अमेरिकेच्या विरुद्ध वापरली नव्हती. कारण अमेरिका आणि युरोपियन देश हे दुसऱ्या महायुद्धानंतर एकाच नाण्याचे दोन बाजू होते. यांच्या सगळ्या रक्षणाची जबाबदारी ही पूर्णपणे अमेरिकेने घेतलेली होती. त्यामुळे युरोपियन देश बऱ्यापैकी गाफील राहिले. आता ह्या युरोपियन देशांनी लक्झरी आयटम्सवरती प्रचंड खर्च केला, मात्र या युरोपियन देशांनी आपली सुरक्षा अमेरिकेला आउटसोर्स करून टाकली.
या युरोपियन देशांनी आपली जी एनर्जीची गरज होती ती रशियाला आउटसोर्स करून टाकली. आपल्या सगळ्या ज्या दैनंदिन नित्याच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या चायनाला आउटसोर्स करून टाकल्या. आणि हे युरोपियन देश मात्र आपल्या स्वतःच्या विश्वामध्ये होते. लक्झरी आयटम्सवरती प्रचंड त्यांनी खर्च केला. आता मात्र परिस्थिती अशी झाली आहे, रशियाकडनं नॅचरल गॅस आणि ऑइल मिळणं बंद झालं आहे, कारण रशियाच्या विरुद्ध सँक्शन टाकलेत. डोनाल्ड ट्रम्पनी आता त्या नॅटोमधनं सुद्धा, म्हणजे नॅटोचं भवितव्यच आता इतकं धोक्यात आलेलं आहे की नॅटो भविष्यामध्ये असेल की नाही हे समजत नाहीये. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्पच्या विरुद्ध त्यांचे प्रॉब्लेम सुरू झाले. चायनावरती युरोपियन देशांचं ओव्हर डिपेंडन्सी झाली. प्रॉब्लेम असा झाला आहे की हे युरोपियन देशांनी चायनाकडनं इतका प्रचंड मोठा ट्रेड केला आणि इम्पोर्ट सुरू केला. मित्रांनो, दोन देश म्हणजे युरोपियन महासंघामधला आणि चायनामधला जर व्यापार बघितला ना तुम्ही, तो साधारणतः एट हंड्रेड बिलियन डॉलरचा आहे. भारताचा युरोपियन महासंघाबरोबरचा व्यापार वन ट्वेंटी फाईव्ह बिलियन डॉलरचा आहे. आता मित्रांनो लक्षात घ्या तुम्ही की याच्यामध्ये जो ट्रेड सरप्लस आहे, जो चायनाच्या बाजूने आहे, तो ऑलमोस्ट फोर हंड्रेड बिलियन डॉलरचा आहे. इतकी ओव्हर डिपेंडन्सी चायनावरती झाली. मात्र पोस्ट कोरोना फेजमध्ये चायनाच्या बाबतीविषयी जग हे साशंकतेने चायनाकडे पाहायला लागलं, ज्याला क्रेडिबिलिटी क्रायसिस असं म्हणतात. चायनाची क्रेडिबिलिटीविषयी लोक डाऊट करायला लागले की यांच्यावरती किती आपण सपोर्ट, विश्वास ठेवायचा चायनावरती. आणि चायनामध्ये पण इंटरनल प्रॉब्लेम्स मोठ्या प्रमाणावरती सुरू झालेले आहेत. त्यामुळे मित्रांनो ही चायनावरची ओव्हर डिपेंडन्सी कमी करणं, इकडं रशियाकडनं नॅचरल गॅस आणि ऑइलचा सप्लाय बंद झाला आहे, इकडं डोनाल्ड ट्रम्पने ॲग्रेसिव्ह भूमिका युरोपियन देशांविरुद्ध घेतलेली आहे आणि आता हे युरोपियन देश आपल्याकडे वळलेले आहेत. आणि मग मित्रांनो बघा, काही दिवसांपूर्वी जर्मनीचे चान्सलर आपल्याकडे येऊन गेले आणि ते आल्यानंतर त्यांनी भारताबरोबरच्या मोठमोठ्या ज्या पद्धतीच्या अठरा महत्त्वाचे करार केले. इंग्लंड पुढे आला, इंग्लंडने आमच्याबरोबर मुक्त व्यापार करार केला. आणि आता मित्रांनो याच्यामध्ये आपण असं बघून येतो की ह्याच युरोपियन महासंघाचं भारताबरोबर एक ऐतिहासिक करारावरती स्वाक्षरी होती. बघा, दोन हजार सात पासून ह्या करारावरती चर्चा सुरू आहे. दोन हजार सात म्हणजे आज तुम्ही बघत असाल की साधारणतः आपण दोन हजार सव्वीस मध्ये आहोत. ऑलमोस्ट याला दोन दशकं उलटून गेलेली आहेत, परंतु याच्यावरती कोणत्याही प्रकारचा मार्ग निघत नव्हता. हे युरोपियन देश काही प्रमाणामध्ये ॲडॅमेंट पण होते. त्यांनी दोन हजार तेरा नंतर याच्यावरती चर्चा बंद करून टाकली, कारण त्याच्यामध्ये अनेक गोष्टीवरती सहमती होत नव्हती. खरं तर ह्या देशांचे नॉन टेरिफ बॅरियर्स फार मोठे आहेत. मग तो कार्बन इमिशनच्या विषय असेल, चाइल्ड लेबरच्या विषयीचा असेल, लेबर लॉजच्या संदर्भामध्ये असेल, हे प्रत्येक गोष्टीसाठी रेस्ट्रिक्शन्स टाकायचे, अटी टाकायचे, शर्ती टाकायचे. विशेष करून त्यांना भारताच्या ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये, फिशरीजमध्ये, डेअरी सेक्टरमध्ये प्रवेश पाहिजे होता, तिथलं टॅरिफ त्यांनी कमी करावं म्हणून ते मागणी करत होते. त्यामुळे दोन हजार सात ते दोन हजार तेरा असे जवळपास सहा सात वर्ष चर्चा चालली. दोन हजार तेरा नंतर ही चर्चा पूर्णपणे बंद पडली.
दोन हजार बावीसमध्ये ही चर्चा काही प्रमाणामध्ये सुरू झाली, परंतु त्याला काही गती प्राप्त होत नव्हती. मात्र जसे डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष दुसऱ्यांदा झाले एक वर्षापूर्वी, याला प्रचंड गती प्राप्त झाली, कारण युरोपियन देश घाबरले आणि हे युरोपियन देश जे आउटसोर्सिंगवरती जगत होते त्यांचे डोळे उघडले आणि त्यांना आता कळलं की ना अमेरिका, ना रशिया, ना चायना, आता आपल्या सगळी आपल्याला वाचवणारा इंडिया एकमेव आहे. कारण एवढी प्रचंड मोठी मार्केट आहे आणि या मार्केटला तर आपल्याला पाहिजेलच ॲक्सेस, पण त्यांच्या जीवनावश्यक वस्तूंसाठी देखील त्यांना भारताची मदत पाहिजे आहे. आणि त्यामुळे हा जो करार, मुक्त व्यापार करार जो गेल्या दोन दशकांपासून प्रलंबित होता, तो आता मोठ्या वेगाने पूर्ण करण्यात आलेला आहे आणि अनेक गोष्टींसाठी युरोपने देखील माघार घेतलेली आहे. मित्रांनो, मी त्याचा उल्लेख नेहमी माझ्या व्हिडिओजमधनं करत गेलेलो आहे की जे पाच महत्त्वाचे सेक्टर्स आहेत ज्याच्यावरती सध्या भारतामध्ये चर्चा चालू आहे, एक तर लेदर, गारमेंट्स, त्याचप्रमाणे ॲटो पार्ट्स, इंजिनिअरिंग पार्ट्स, त्यानंतर जेम्स आणि ज्वेलरीज आणि ॲग्रिकल्चर, फिशरीज आणि डेअरीज प्रॉडक्ट्स. या बाबतीमध्ये जो डोनाल्ड ट्रम्पनी टेरिफ लावल्यानंतर हे पाच सेक्टर जे आहेत, जे प्रामुख्याने लेबर इंटेन्सिव्ह आहेत, ज्याच्यामध्ये सर्वसामान्य कामगार आहेत, ज्याच्यात एम एस एम ई म्हणजे आमचे लघु आणि मध्यम उद्योग ज्याच्यामध्ये व्यावसायिक ज्याच्यामध्ये गुंतलेले आहेत, अशाशी निगडीत हे व्यवसाय आहेत. आणि हा जवळपास बत्तीस अब्ज डॉलरचा आमचा व्यापार हा डोनाल्ड ट्रम्पच्या पन्नास टक्क्याच्या टेरिफमुळे अफेक्ट झालेला होता. आम्हाला आता युरोपची प्रचंड मोठी मार्केट जी आहे या पाच सेक्टरसाठी ओपन होती आहे. दोन असे सेक्टर्स मित्रांनो आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला प्रचंड मोठा बेनिफिट हा प्रामुख्याने या सगळ्या युरोपियन महासंघाबरोबरच्या याच्यातनं मिळणार आहे. त्यातलं पहिलं I T sector आहे. मित्रांनो लक्षात घ्या की आय टीमधला आपला जो एक्सपोर्ट आहे ना जगामध्ये, हा ऑलमोस्ट जगातली जी सप्लाय चेन आहे I T सर्व्हिसेसमधली fifty percent supply chain Bharat dominate करतो. त्यामध्ये जी मॅनपॉवर, एक्सपर्ट मॅनपॉवर सप जगाला सप्लाय करावी लागते, ऑलमोस्ट ट्वेंटी पर्सेंट मॅनपॉवर एकटा भारत सप्लाय करतो. पण प्रॉब्लेम असा आहे की भारताकडे I T सेक्टरमध्ये रिसर्च अँड डेव्हलपमेंट असेल किंवा फार्मास्युटिकल सेक्टर, ज्याचा सेकंड मोठा ॲडव्हान्टेज मी तुम्हाला म्हटलं की आज थर्ड लार्जेस्ट प्रोडक्शन जे फार्मास्युटिकलचं होतं ते भारतामध्ये होतं. जेनेरिक मेडिसिनमधलं ऑलमोस्ट थर्टी पर्सेंट प्रोडक्शन हे भारतामध्ये होतं. त्याचा जो ग्लोबल ट्रेड आहे जेनेरिक मेडि जेनेरिक मेडिसिनचा तो देखील almost forty percent Bharat dominate करतो. अमेरिकेला आपण जे एक्सपोर्ट करतो त्याच्यामध्ये जेनेरिक मेडिसिन्स हे अतिशय महत्त्वपूर्ण पार्ट प्ले करतात. म्हणजे अमेरिकेमध्ये डॉक्टर एवढ्या प्रत्येक तीन प्रेस्क्रिप्शन नंतर जे चौथं प्रेस्क्रिप्शन देतो ते जेनेरिक मेडिसिनचं असतात, ते भारतामध्ये बनलेले असतात. इतकं प्रचंड मोठं मार्केट जगामध्ये जेनेरिक मेडिसिनचं भारतीय भारतातलं आहे. आता मुद्दा लक्षात घ्या की ह्या युरोपियन देशांकडे पैसा आहे.
त्यामुळे हे रिसर्च आणि डेव्हलपमेंटवरती मोठ्या प्रमाणावरती खर्च करतात. जो पैसा अजूनही आर अँड डीवरती भारत तेवढा खर्च करत नाहीये. आपण आजही आपल्या जी डी पीचा हार्डली एखादा टक्का रिसर्च अँड डेव्हलपमेंटवरती आपण खर्च करतो. विशेष म्हणजे प्रायव्हेट सेक्टरमधलं आर अँड डीमधलं एक्सपेन्सेस भारतामध्ये ड्रास्टिकली कमी आहे. जो काय होतो तो थोडा गव्हर्नमेंटकडनंच होतो. तुम्ही जर दक्षिण कोरियाचं उदाहरण घेतलं तर आज दक्षिण कोरियामध्ये sixty seventy percent R and डीवरचा खर्च प्रायव्हेट सेक्टर करतं. पण युरोपमध्ये प्रायव्हेट सेक्टर फार्मास्युटिकल असेल, I T असेल, या ठिकाणी आर अँड डीवरती प्रचंड पैसा खर्च करतं. केवळ मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये या युरोपियन देशामध्ये फार्मास्युटिकलमधल्या आर अँड डीवरती, रिसर्च अँड डेव्हलपमेंटवरती बावन्न अब्ज डॉलर्स यांनी खर्च, बावन्न अब्ज युरोज यांनी खर्च केले. आता ह्या रिसर्चचा फायदा भारताला होणार आहे आणि याचा मोठं मार्केट म्हणजे एक आपल्या I T सेक्टरसाठी पण मोठं मार्केट हे तुम्हाला युरोपियन महासंघाचं मिळणार आहे. म्हणजे मी पाच सेक्टर तर तुम्हाला सांगितले, त्याशिवाय I T आणि फार्मास्युटिकल सेक्टर असा आहे की ज्याचा प्रचंड मोठा फायदा होईल. सध्या युरोपियन महासंघ आणि भारतामधला व्यापार जो एकशे पंचवीस बिलियन डॉलरचा आहे तो पुढच्या काही वर्षांमध्ये दोनशे बिलियन डॉलर किंवा युरोज, सॉरी, त्याच्यामध्ये आपण करू, कारण आपण युरो यांच्याबरोबरचा जो व्यापार करतो तो युरोमधला व्यापार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं व्याप महत्त्व वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो ते असं आहे की भारताचे भारताने हा आता जो आपण व्यापार करार, मुक्त व्यापार करार युरोपियन महासंघाबरोबर करतो तो आपला अठरावा आहे. यापूर्वी सतरा वेळा आपण असा मुक्त व्यापार करार केला, विशेष करून इंडिव्हिज्युअली म्हणजे व्यक्तिगत देशांबरोबरच आपण केला, संघटनेबरोबर आपले अशा प्रकारचा मुक्त व्यापार करार एवढ्या मोठ्या पातळीवर पहिल्यांदाच घडतो आहे. मुक्त व्यापार कराराच्या बाबतीमध्ये भारताचा अनुभव असा आहे की आपल्या अनेक मुक्त व्यापार करारामधनं ट्रेड डेफिसिट जो आहे तो वाढला आहे आणि तो म्हणजे भारताचं त्याच्यामध्ये नुकसान झालेलं आहे. म्हणजेच काय, तर ज्यांच्या ज्या देशाबरोबर आपण मुक्त व्यापार करतो त्या देशाचा प्रॉडक्ट आपल्याकडे मोठे विकले जातात, कारण आपली मार्केट मोठी आहे, आपल्याकडे मिडल क्लास ज्याचा उल्लेख मी अनेक माझ्या व्हिडिओजमधनं करत असतो, ऑलमोस्ट सत्तर पंच्याहत्तर कोटींचा मिडल क्लास तुमच्याकडे आहे आणि ॲस्पिरेशनल मिडल क्लास आहे. त्यामुळे इथं प्रॉडक्ट मोठ्या प्रमाणावरती विकले जातात बाकीच्या, पण आपल्याला पाहिजे तेवढा मार्केट ॲक्सेस हा त्या देशांमध्ये मिळत नाही, त्यामुळे ट्रेड डेफिसिट वाढत होता. मात्र आपण नंतर आपली स्ट्रॅटेजी बदलली. आता आपण असं सांगतो की ज्यांच्याबरोबर मुक्त व्यापार करू त्यांनी पहिले आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर एफ डी I आणला पाहिजे, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आणली पाहिजे, जॉईंट व्हेंचर्स केले पाहिजे, टेक्नॉलॉजी ट्रान्सफर केली पाहिजे. या सगळ्यांसाठी भारत आता आग्रही असल्यामुळे येत्या काळामध्ये युरोपियन महासंघाबरोबर एकमेव आपला असा व्यापार आहे की ज्याच्यामध्ये भारताला ट्रेड सरप्लस आहे. म्हणजे भारताचा पंधरा अब्ज डॉलरचा ट्रेड सरप्लस आहे या एकशे पंचवीस बिलियन डॉलरच्या ट्रेडमध्ये. म्हणजे भारत जास्त वस्तू विकतोय युरोपियन महासंघाला इम्पोर्टपेक्षा पण. आता भारताला भीती अशी आहे की जर आपण आपलं मार्केट ह्या युरोपियन महासंघासाठी ओपन केलं युरोपियन देशांसाठी, तर आपल्याकडचा लोकल प्रॉडक्ट्सवरती त्याचा परिणाम नको व्हायला आणि त्यांचे माल आपल्याकडे खपला जाईल, आपला तिकडे कमी विकला जाईल असं नको व्हायला. विशेष करून डेअरी प्रॉडक्टच्या बाबतीमध्ये जे चीजचं प्रॉडक्शन आहे, स्कॅन्डिनेव्हियन कंट्रीज मोठ्या प्रमाणावर चीजचं प्रोडक्शन करतात, वायनरीज मोठ्या प्रमाणावर त्यांच्याकडचे वाईन्स जे आहेत ते आपल्याकडे कॉम्पीट करायला येत्या काळामध्ये येऊ शकतात. त्यामुळे भारताला येत्या काळात त्या गोष्टींची काळजीही घ्यावी लागणार आहे. आणि मुळात मुद्दा असा आहे की आपल्याला फार मोठी मार्केट युरोपची ही त्या ठिकाणी मिळते आहे. आज साधारणतः जर भारत आणि युरोपियन महासंघ यांची लोकसंख्या जरी आपण एकत्र केली ती साधारणतः दोनशे कोटींपर्यंत ही लोकसंख्या चालली जाईल. जर जी डी पीच्या दृष्टिकोनातून विचार केला तर दोघांची जी डी पी एकत्र केले तर almost one fourth G D P जगाचा जो आहे तो ह्या दोघांकडे आहे. त्यामुळे प्रचंड मोठं प्रॉस्पेक्ट्स आहे आणि याच्या माध्यमातून आपण डोनाल्ड ट्रम्पला एक कडक मेसेज दिलेला आहे, युरोपियन देशांनी पण दिलेला आहे की आता आम्हाला तुमच्या मदतीची फारशी गरज नाही आहे. तुम्ही आमच्या विरुद्ध कितीही निगेटिव्ह स्टेटमेंट केलेले असले की भारताची इकॉनॉमी डेड इकॉनॉमी आहे, काही होणार नाही आहे, ते आता काही झालेलं नाही आहे. उलट आम्ही डोनाल्ड ट्रम्पला सडेतोड उत्तर दिलेलं आहे, तुमच्यावरची आमची डिपेंडन्सी कमी करून आम्ही अनेक मार्केट शोधलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, हा जो mother of all deals, mother of all trade agreements ज्याच्यावरती स्वाक्षरी आता होणार आहे आणि ज्याची घोषणा ही केली जाणार आहे या युरोपियन महासंघाच्या प्रतिनिधींच्या भारत भेटीबरोबर, ही भारताच्या ट्रेड रिफॉर्म्समधला एक अतिशय महत्त्वाचा ऐतिहासिक क्षण आहे आणि ज्याच्यामुळे आपल्याकडचं स्किल्ड ह्युमन रिसोर्स आहे त्याला देखील, ज्याचा उल्लेख पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केला आहे की फार मोठा आपल्या तरुणांना रोजगारच्या संधी या ट्रेड ॲग्रीमेंटच्या माध्यमातून युरोपमध्ये उपलब्ध होणार आहेत. जर्मनीला प्रचंड मोठ्या प्रमाणात मॅनपॉवरची गरज आहे. यापूर्वी पण मी सांगितले की रशियाला कशा पद्धतीची गरज आहे. यापूर्वीच्या माझ्या व्हिडिओजमध्ये जपान, न्यूझीलंडचा पण मी उल्लेख केलेला होता की किती मोठ्या प्रमाणावरती भारतीयांची स्किल्ड मॅनपॉवरची गरज आज जगाला आहे आणि तेच तुम्हाला घडताना दिसेल. त्यामुळे मित्रांनो, मला असं वाटतं की भारत पहिल्यांदा ट्रेड रिफॉर्मच्या एका वेगळ्या दिशेने जातोय. कधी कधी मी याचा उल्लेख माझ्या पहिल्या व्हिडिओजमध्ये पण केला होता, आज परत एकदा करतो की अनेकदा डोनाल्ड ट्रम्पचे भारत विरोधी धोरणं ही भारतासाठी अनेकदा सकारात्मक ठरतायत, आशावादी ठरतायत, ज्याला ब्लेसिंग इन डिस्गाईज आपण म्हणू. त्यांनी जरी किती नकारात्मक धोरणं घेतली तरी त्यामुळे भारताला सुधारण्याची संधी मिळते आहे. मी याचा उल्लेख केला होता, आपली ओव्हर डिपेंडन्सी अमेरिकेवरती होती कमी झाली. आमचे विद्यार्थी सातत्याने, म्हणजे मी म्हणायचो की तुम्ही जे कोर सेक्टर्स आहेत, मग ते स्पेस टेक्नॉलॉजी असेल, I T असेल, मॅनेजमेंट आहे, याच्यासाठी आमचे विद्यार्थी तिकडे जात आहे मी समजू शकतो. पण B A, B com, B S C करण्यासाठी पण आमचे विद्यार्थी अमेरिकेला जात होते, क लाखोंनी करोडोंनी पैसा तिथं खर्च करत होते. ओव्हर डिपेंडन्सी अमेरिकेमध्ये होती, ती डोनाल्ड ट्रम्पमुळे कमी झाली.
आम्ही आता इतर गोष्टी शोधायला लागलो. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर आम्ही जो लिबरलायझेशन, ग्लोबलायझेशन, प्रायव्हेटायझेशनचा मार्ग स्वीकारला होता, अनेक सेक्टर्स ओपन केले होते, त्याच्यामध्ये सुधारणा आणल्या होत्या. ट्रेड सेक्टरमध्ये आपण अजूनही कन्झर्वेटिव्ह होतो, आपले रेग्युलेशन अजूनही स्ट्रॉंग होते. डुईंग बिझनेस विथ ईज म्हणजे अजूनही उद्योग क्षेत्रामध्ये म्हणावं तेवढे आपण लिबरलाइज झालेले नव्हतो. आणि आजही ज्याचा उल्लेख मी केलेला होता, परत एकदा करतो की जसं भारताला वाटतं की तुमचा माल इतर देशांमध्ये विकला जावा, इतर देशांना वाटतं की तुमच्या मार्केटमध्ये आमचा माल विकला जावा. म्हणून तुम्ही किती काळ तुमच्या उद्योगांना प्रोटेक्शन देणार आहात? मी ॲग्रिकल्चरविषयी बोलत नाही, ॲग्रिकल्चरला दिलंच पाहिजे प्रोटेक्शन, आपल्या शेतकऱ्यांचं रक्षण केलंच पाहिजे. पण इतर सेक्टर्स पण अशा अनेक आहेत की ज्यांना ओव्हर प्रोटेक्शनची गरज नाही आहे. तुम्ही जितकं प्रोटेक्शन देताल तितकं आपला प्रॉडक्ट हे कॉम्पिटेटिव्ह नाही बनणार. यांना कॉम्पिटेटिव्ह जर तुम्हाला बनवायचं असेल तर यांना स्पर्धेच्या युगामध्ये आणावं लागेल, त्यांना वेस्टर्न प्रॉडक्ट्स बरोबर इतर देशांच्या प्रॉडक्टवर कॉम्पीट करावं लागेल. आणि हेच मी सातत्याने सांगत गेलेलो आहे की ट्रेड रिफॉर्म्स हे आपल्याकडनं राहून गेलेले होते. आता आपण ट्रेड रिफॉर्म्स करतोय, आपण लेबर रिफॉर्म्स केले, आपण जीएसटी रिफॉर्म्स केले, त्याचप्रमाणे आपण इन्शुरन्स रिफॉर्म्स केले. अजूनही आपल्याला रिफॉर्म्स हे करावे लागतील, तरच खऱ्या अर्थाने आपण ग्लोबलाइज्ड होऊ. आपल्याकडे ह्यूज म्हणजे सर्व्हिस सेक्टर आहे ज्याचा एक्सपोर्ट आपण करतोच आहोत, परंतु आपल्या जी डी पीमध्ये जरी डोमेस्टिक कन्झम्पशनचा वाटा हा थर्टी फोर्टी पर्सेंट असला आणि आपल्याला फारसं जगामध्ये कोणी किती रेग्युलेशन किंवा सँक्शन्स आमच्यावर टाकले तरी फरक पडत नसला तर डोमेस्टिक कन्झम्पशन आमचं फार स्ट्रॉंग आहे, तरी जर भारताला आपला G D P growth rate जो I am एफने आता सेवन पर्सेंट प्रोजेक्ट केलेला आहे, सेवन एट नाईन पर्सेंट पर्यंत जर तो सस्टेन ठेवायचा असेल, टेन ट्रिलियन डॉलरचं ऑब्जेक्टिव्ह गाठायचं असेल, तर आपल्याला एक्सपोर्टचं पर्सेंटेज जी डी पीमधलं वाढवावं लागणार आहे, गुड्स आणि सर्व्हिसेसमधले एक्सपोर्ट वाढवावे लागणार आहेत. त्याच्या माध्यमातून मेक इन इंडिया, आत्मनिर्भरच्या माध्यमातून आपल्याला इथं प्रॉडक्ट बनवून त्याचा एक्सपोर्ट वाढवावा लागणार आहे. ते आपण वाढवतो आहोत. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये भारताचा गुड्स आणि सर्व्हिसेसमधला export over nine hundred billion dollar होता. एकट्या नोव्हेंबर महिन्यामध्ये, म्हणजे मागच्या वर्षीच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये थर्टी एट बिलियन डॉलरचा एक्सपोर्ट आपला होता. त्यामुळे एक्सपोर्ट वाढतोय आणि तो जर तुम्हाला वाढवायचा असेल तर ट्रेड रिफॉर्म्स करावे लागतील. आणि त्याच्या दृष्टिकोनातनं युरोपियन देशांबरोबरचा आपला हा जो व्यापार आहे हा एक मास्टर स्ट्रोक आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.